नमस्कार मित्रांनो, विनोदाच्या हास्य जत्रेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बायको, मला सिनेमा बघायचा आहे. नवरा, मग TV सुरू कर, बघ एखादा सिनेमा. बायको, पण मला हॉरर सिनेमा बघायचा आहे. नवरा, बर मग कपाटातून आपल्या लग्नाची CD घेऊन ये. शेजाऱ्यांकडे लग्न होतं, आम्हाला बोलावणं नाही आलं, पण शांत बसण्याशिवाय पर्याय नव्हता. दूर गार्डनपाशी उभा राहून आत जाणारी माणसं मोजत बसलो. जसे 50 क्रॉस झाले तसे पोलिसांना फोन लावला. बायको, अहो ऐका ना. नवरा, बोल की. बायको, तुम्ही मूर्ख आहात की मी मूर्ख आहे? नवरा, तू अतिशय हुशार आहेस, तुझी बुद्धी अतिशय तल्लख आहे, ही गोष्ट सगळेच जाणतात. त्यामुळे तू एखाद्या मूर्ख माणसाबरोबर लग्न करूच शकत नाही. नवऱ्याचं नाव राष्ट्रपती पुरस्कारासाठी पाठवण्यात आलंय. नवरा बायकोला म्हणतो, जरा डोकं दाबून देतेस का, खूप दुखतंय. बायको, हातात काम आहे माझ्या, थोड्या वेळाने देते दाबून. नवरा, बर. बायको, लग्नाआधी कोण दाबून द्यायचं डोकं? नवरा, लग्नाआधी डोकेदुखी नव्हती. बायकोने नवऱ्याचं डोकं दाबण्यापेक्षा गळाच दाबला आहे. दारूच्या ग्लासला देखील हात न लावणारी बायको पार्टीत पेगवर पेग पिऊन टल्ल झाली. तिला पाहून नवऱ्याला काय करावं ते सुचेना. नवरा, अगं तुझं काय चाललंय, तुझं तुला तरी कळतंय का? बायको, तू कोण आहेस रे? नवरा, वेड लागलंय का तुला? तुझ्या नवऱ्याला विसरलीस? बायको, दारू प्यायल्यानं माणूस सर्व दुःख विसरतो. ज्योतिषी, तुम्हाला तुमच्या नवऱ्याच्या भविष्याबद्दल नेमकं काय जाणून घ्यायचंय? बायको, तुम्ही मला केवळ त्यांच्या भूतकाळाबद्दल सांगा हो, त्यांचं भविष्य मीच ठरवेन.
एक साडी निवडण्यासाठी जर तुमची बायको संपूर्ण दुकान पालथे घालत असेल तर तुम्ही अभिमान बाळगला पाहिजे की तिने तुम्हाला निवडले आहे. बेस्ट एम्प्लॉईची the best व्याख्या. जुन्या काळात जे लोक आपली झोप, भूक, घर परिवार आणि सर्व सुखाचा त्याग करत त्यांना ऋषीमुनी म्हणायचे. आजकाल त्यांना best employee of the year असे म्हणतात. नवरा, एखादी वस्तू ओढली की ती प्रसरण पावते. बायको, मग काय, साधं विज्ञान आहे ते. आकुंचन प्रसरण शिकलोय की शाळेत. नवरा, पण अशी एक वस्तू आहे जी ओढल्यावर लहान होते, तिचा आकार कमी होतो. बायको, काहीही उगाच. नवरा, अगं खरंच. बायको, अशी कोणती वस्तू आहे सांगा. नवरा, सिगारेट. बायकोने नवऱ्याच्या सर्व सिगारेट घेऊन जाळून टाकल्या. भाषा सौंदर्य. मी जेव्हा नववीत होतो तेव्हा ती आठवीत होती. आता ती नवविवाहित आहे आणि मी तिला आठवीत आहे. मुलाखत घेणारा अधिकारी विचारतो, मी तुम्हाला या नोकरीसाठी का निवडावं? पुणेकर, आता तेही मीच सांगू? काल एका लग्नाला गेलो होतो. सहज पाहुण्यांसोबत गप्पा मारत होतो. शेजारी एक आजीही बसल्या होत्या. सहज म्हणाल्या, माझी नात देखणी आहे, शिकलेली आहे, एखादं स्थळ बघा. मी म्हणालो, शिक्षक चालेल का? आजी रागाने म्हणाली, न ग, माझं दोन जावाई मास्तर हायत, सुट्ट्या पडल्यापासून इथंच हायत. मेल्यांनी सासूरवाडीची शाळा करून टाकली या. जरा ITवाला बघा, सकाळी सासरवाडीला येतंय आणि संध्याकाळी इश्यू आहे म्हणून निघून जातंय.
लग्न झालेल्या मंडळींचं आयुष्य काश्मीरसारखं असतं, रमणीय आणि सुंदर, पण दहशत मात्र कायम. मंडळी, आवडले ना जोक्स? असेच रोज छान छान जोक्स ऐकून पोटभर हसण्यासाठी हास्य जत्रेला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शक्य तितका शेअर करा.